नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हा पोलिसांनी दिनांक चार जुलै रोजी जिल्ह्यात एकाच वेळी कोम्बिंग ऑपरेशन करून गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये तब्बल सत्तावन्न गुन्हेगारांना जेरबंद केले आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी संबंधित सर्व पोलीस स्थानकांना या संदर्भात आदेश दिले होते. त्या अनुषंगानं दिनांक चार जुलै मध्यरात्रीपासून पाच तारखेपर्यंत जिल्ह्यात कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आलं. यामध्ये चार फरारी आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून एकोणीस ठिकाणी नाकाबंदी करून वाहने तपासण्यात आली. न्यायालयाच्या तारखा चुकवणाऱ्या आरोपींना समन्स वॉरंट तामील करणे, गुन्हेगारांना तपास आणि पोलिसांना हवे असलेल्या आरोपींना ताब्यात घेण्यासाठी स्थानिक गुन्हा शाखा तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस स्थानकांना या संदर्भात कारवाईचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी दिले होते. त्यानुसार कोम्बिंग ऑपरेशन राबवून काही ठिकाणी नाकाबंदी करत वाहनांची तपासणी देखील करण्यात आली. या मोहिमेमध्ये वॉरंट चुकवणाऱ्या सत्तावन्न गुन्हेगारांना गजाआड करण्यात आले. एकूण एकशे एकोणतीस वॉरंट बजावणी करण्यात आली असून तारखा चुकवणाऱ्या सत्तावन्न गुन्हेगारांची धरपकड करून त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले. या मोहिमेमध्ये एकशे त्र्याऐंशी समन्स बजावण्यात आले. सदर कारवाईमध्ये जिल्ह्यातील सर्व ठाणेदारांनी या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सहभाग नोंदवत गुन्हेगारांची झाडाझडती घेतली. एकूण एकोणीस ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली तर एकशे त्र्याऐंशी समन्स बजावण्यात आले. सत्तावन्न वाहनांची तपासणी करून चार फरार आरोपींना ताब्यात देखील घेण्यात आले. बहात्तर जमानतीचे तर सत्तावन्न गैर जमानतीचे वॉरंट बजावण्यात आले. ड्रंक आणि ड्राईव्हच्या दोन केसेस देखील यावेळी करण्यात आल्या. जिल्हा पोलीस दलाने एवढ्या मोठ्या प्रमाणावर एकाच वेळी केलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमुळे गुन्हेगारांचे धाबे हे दणाणले आहेत हे मात्र नक्की. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.